परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार. जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच 1356 आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी 4.5 लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9067932903 किंवा 7776835686. नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. दुचाकी व ट्रकचा अपघात. परभणी शहरातील पाथरी रोडवरील भाजी मार्केट समोर हा अपघात 17 जून रोजी सकाळी 9च्या सुमारास झाला. अनंता अच्युतराव कुलकर्णी, वय 62 वर्ष, राहणार ठाकरे नगर असे मयताचे नाव आहे. अनंता कुलकर्णी हे पाथरी रोडवरील वेदांतवाडी येथून MH 22 AS 7573 या दुचाकीने ठाकरे नगरकडे येत होते व MH 12 HD 9333 हा ट्रक मालवाहतूक करण्यासाठी परभणीकडे येत होता. या दोन्ही वाहनांचा समोरासमोर धडक झाली. हा अपघात भाजी मार्केट समोर झाला. या अपघातात अनंता कुलकर्णी यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच नानल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश कदम, पोलीस उपनिरीक्षक देशमुख, पोलीस अंमलदार BN Bikkad, SS Pawar, Chauhan, Raju Sushe, Krishna Munde यांनी घटनास्थळी धाव घेतली व दोन्ही वाहने ताब्यात घेतली. अनंता कुलकर्णी यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात आणला. या प्रकरणी नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मंगळवार 17 जून 2025 रोजी गंगाखेड पोलिसांनी वेगवेगळ्या कार्यवाहीत एकूण 8,51,947 रुपयांचा गुटखा जाळून नष्ट केला. गंगाखेड पोलिसांनी गतवर्षी केलेल्या पाच व चालू वर्षात केलेल्या दोन कार्यवाहीत पकडलेल्या एकूण 8,51,947 रुपयांचा गुटखा, ज्यामध्ये RMD, Goa, रजनीगंधा, विमल, राजनिवास अशा अनेक प्रकारचा गुटखा गंगाखेड पोलीस ठाण्याच्या आवारातील मोकळ्या जागेवर नष्ट करण्यात आला. यावेळी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, अन्न व औषध प्रशासन विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी अनिकेत भिसे, अन्न सुरक्षा अधिकारी अरुण तमडवार, पोलीस हवालदार किशोर गुडेटवार, पोलीस शिपाई सतीश पांढरे आदी पोलीस व कर्मचारी उपस्थित होते.
22 जून 2025 रोजी परभणी शहरातील नूतन विद्यालयाजवळ सहारा हॉस्पिटल येथे दिनांक 22 जून 2025 रविवार रोजी मोफत दारू व्यसन मुक्ती शिबिर अस्सलाम फाउंडेशनच्या विद्यमाने भव्य दारू मुक्ती शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचे वैशिष्ट्ये व्यसनाधीन रुग्णांची तपासणी करून योग्य औषधोपचार मोफत देण्यात येईल. रुग्ण जर स्वतःने दारू सोडण्यास तयार नसेल तर त्याच्या नातेवाईकांना समुपदेशन व मार्गदर्शन करण्यात येईल. तरी व्यसनाधीन रुग्णांनी व त्यांच्या नातेवाईकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. या व्यसनमुक्ती केंद्रात डॉक्टर बशीर अहमद खान, MBBS, DPM, मनोविकार तज्ज्ञ व व्यसनमुक्ती सल्लागार हे तपासणी व मार्गदर्शन करणार आहे. 22 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजेपासून दुपारी 2 वाजेपर्यंत या व्यसनमुक्ती शिबिराचे आयोजन सहारा हॉस्पिटल, नूतन महाविद्यालयाजवळ, दर्गा रोड, परभणी येथे होणार आहे. जर आपणही आपल्या जवळील लोकांना दारूच्या व्यसनमुक्तीपासून मुक्ती मिळावी असे इच्छुक असाल तर या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन अस्सलाम फाउंडेशन व डॉक्टर बशीर अहमद यांच्या वतीने करण्यात आले आहे. मोबाईल क्रमांक 9970149599 किंवा 8381000020. गोवंश हत्याबंदी व गौमांस विक्री करणाऱ्यावर कार्यवाही. दिनांक 18 जून 2025 रोजी परभणी जिल्ह्याचे भावी नगरसेवक वाजेद युसुफ पठाण यांनी परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे की महाराष्ट्र राज्यात गोवंश हत्या व त्याचे मांस विक्री यावर कायद्यानुसार बंदी असून यास उच्च न्यायालयाचीही वैधता प्राप्त आहे. तरी परभणी जिल्ह्यात, विशेषतः परभणी शहरात उघडपणे गोवंश कत्तल व मांस विक्रीचा अव्याहत व्यवसाय सुरू आहे. ही बाब संपूर्ण कायद्याचे उल्लंघन करणारी असून जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन व महानगरपालिका सर्वच स्तरांवर जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करत आहे. प्रशासनाच्या या हलगर्जीपणामुळे कायदा तोडणाऱ्यांना मोकळे रान मिळाले आहे व नागरिकांमध्ये संताप व असुरक्षिततेची भावना निर्माण होत आहे, असे या निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे. भावी नगरसेवक वाजेद युसुफ पठाण यांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली आहे की परभणी शहरात सुरू असलेली ही अवैध गोवंश कत्तल व मांस विक्री तात्काळ थांबविण्यात यावी आणि संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि जे अधिकारी व कर्मचारी या प्रकारांकडे दुर्लक्ष करत आहे त्यांच्या विरुद्ध चौकशी करून कार्यवाही करावी, असे या निवेदनाद्वारे भावी नगरसेवक वाजेद युसुफ पठाण यांनी मागणी केली आहे.
कलेक्टर ऑफिस को गो हत्या के बारे में निवेदन दिए कि भाई, बकरीद के टाइम में, गो हत्या के टाइम में थोड़ा कड़क कानून किया गया था. आज बकरीद होने के बाद भी आज बगैर बेकायदेशीर दुकान आज चल रही है और वो जो दुकान जो चल रही है, जब कानून को उसको कोई आधार नहीं रहा, ना कानून का कोई डर नहीं रहा, वो कानून को डर नहीं रहने के बाद भी वो दुकान पे गोश्त कैसा बिक रहा है? उनके ने बिक्री के लिए जानवर आ रहा कहाँ से? इसमें जो भी इन्वॉल्व है अधिकारी जो भी, उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए और चौकसी की जाए.
आपल्याला आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद. परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार. जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच 1356 आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी 4.5 लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9067932903 किंवा 7776835686.